मित्रांनो, भारतीय स्वयंपाकघरात विविध प्रकारच्या औषधी वनस्पती आणि मसाले असतात जे आरोग्याकरिता फायदेशीर ठरू शकतात. अशाच मसाल्यांमध्ये दालचिनी हा प्रकार देखील आहे जो प्रत्येक स्वयंपाक घरात उपलब्ध असतो. हा पदार्थ खाद्य प्रकारांची चव तर वाढवतोच, परंतु त्याचबरोबर त्याचे स्वतःचे औषधी गुणधर्म देखील अनेक असतात आणि म्हणूनच आज आपण याच मसाल्याच्या प्रकाराविषयीची सर्व माहिती जाणून घेणार आहोत, ज्यात आपण दालचिनी विषयीची माहिती, याचे विविध प्रकार, दालचिनी खाल्ल्याने आपल्या शरीराला काय फायदे मिळतात या सर्व विषयांवर बोलणार आहोत. मित्रांनो, दालचिनी हा एक मसाल्याचा प्रकार आहे जो दालचिनी झाडाच्या प्रजातीच्या आतील सालीपासून मिळतो. जर तुम्ही भारतीय कुटुंबात वाढला असाल तर दालचिनी नेहमीच तुमच्या मसाल्याच्या डब्यात आढळते, ज्याच्या वापराने तुमच्या जेवणामध्ये आणि सकाळच्या चहामध्ये त्याचा वेगळा सुगंध येतो. संस्कृतमध्ये दालचिनीला त्वाक, इंग्रजीमध्ये cinnamon आणि हिंदीमध्ये दालचिनी या नावाने ओळखलं जातं. याचं सायंटिफिक नाव आहे सिनेमोमम वेरम. दालचिनीचं झाड सदाहरित आणि छोट्या झुडपासारखं असतं. पूर्ण वाढलेलं झाड सहा ते पंधरा मीटर उंचीचं असतं. त्याच्या खोडाची साल निवडून घेऊन वाळवतात. त्यांचा आकार कौलासारखा, गोल, जाड आणि तांबूस रंगाचा असतो. दालचिनीचा वापर प्रामुख्याने सुगंधी मसाला आणि चव वाढवणारा पदार्थ म्हणून विविध प्रकारच्या पाककृती, गोड आणि चविष्ट पदार्थ, बिस्किटं, स्नॅक फूड्स, चहा, हॉट चॉकलेट आणि पारंपरिक पदार्थांमध्ये केला जातो. दालचिनीचा सुगंध आणि चव त्याच्या अत्यावश्यक तेल आणि मुख्य घटक सिनेमाल्डिहाइड तसेच युगिनॉल सह इतर असंख्य घटकांपासून प्राप्त होते. यांचा वापर सर्वत्र मसाल्याचा पदार्थ आणि औषधी म्हणून करतात. याचे तेलही काढले जाते. तुमच्या सकाळच्या चहा किंवा गोड पदार्थांमध्ये एक सामान्य भर असलेली दालचिनी आयुर्वेदात शतकानुशतके केवळ त्याच्या स्वादिष्ट चवीसाठीच नाही तर त्याच्या व्यापक आरोग्य फायद्यांसाठीही जपली जाते. खरं तर याला अनेकदा सुपर स्पाइस असं देखील संबोधलं जातं. दालचिनी हा मसाला त्याच्या विशिष्ट सुगंध आणि उबदार गुणधर्मांसाठी प्रसिद्ध आहे. तो त्याच्या समृद्ध अँटीऑक्सिडंट्स, अँटी इन्फ्लमेटरी, अँटीमायक्रोबियल आणि अँटी डायबिटिक गुणधर्मांसाठी प्रसिद्ध आहे. दालचिनीचे विविध प्रकार देखील आहेत. एक म्हणजे सिनेमोमम वेरम.
ज्याला संस्कृतमध्ये त्वाक असंही म्हणतात. ती फिकट रंगाची असते आणि त्यावर पातळ नाजूक थर असतात. त्याची चव सौम्य गोड असते आणि शरीरावर त्याचा सौम्य परिणाम होत असल्याने आयुर्वेदात याला प्राधान्य दिलं जातं. दुसरा प्रकार आहे सिनेमॉमम केसिया. या दालचिनीच्या प्रकाराचा रंग जास्त गडद, जाड आणि खडबडीत असतो. त्याची चव अधिक स्पायसी व मसालेदार असते. मित्रांनो, दालचिनीमध्ये आढळणारी पोषक तत्वे आहेत carbohydrate, calcium, iron, magnesium, phosphorus, potassium, vitamin A, vitamin B, vitamin K, antioxidants इत्यादी. मित्रांनो, दालचिनीच्या समृद्ध सुगंध, चव आणि औषधी वापराव्यतिरिक्त दालचिनीमध्ये कोमॅरिन आणि सिनेमाल्डिहाइड यासारखे बायोॲक्टिव्ह संयुगे असतात, जे त्याच्या असंख्य आरोग्यदायी फायद्यांमध्ये योगदान देतात. तर आता आपण दालचिनी खाण्याचे फायदेही जाणून घेऊया. सिनेमाल्डिहाइड हे दालचिनीमधील एक प्रमुख कंपाऊंड आहे, जे जळजळ कमी करतं, संधिवात सारख्या आजारांवर मदत करतं आणि पित्तदोष संतुलित करतं. दालचिनीमध्ये आढळणाऱ्या युगिनॉलमध्ये वेदना कमी करणारे गुणधर्म आहेत, जे अस्वस्थता कमी करण्यास, हृदयाच्या आरोग्यास समर्थन देण्यास मदत करतात आणि वात असंतुलन शांत करतात. दालचिनी पचनशक्ती वाढवतं, पोटफुगी कमी करतं आणि पोषक तत्वांचं शोषण सुधारतं. दालचिनी जळजळ कमी करतं, वायुप्रवाह वाढवतं आणि श्वसन आरोग्य सुधारतं. हे दमा आणि दीर्घकालीन श्वसन समस्यांवर उपयुक्त आहे. दालचिनीमधील पोषक तत्वे पेशींचं संरक्षण करतात आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात. दालचिनीमध्ये रक्तभिसरण सुधारणे आणि अँटीकोॲग्युलंट गुणधर्म असतात. दालचिनीचे अँटीबॅक्टेरियल गुणधर्म तोंडाच्या दुर्गंधीशी लढतात आणि हिरड्या मजबूत करतात, ज्यामुळे एकूणच तोंडाच्या स्वच्छतेला मदत होते. दातदुखीमध्ये तेलाचे एक ते दोन थेंब कापसाच्या तुकड्यावर टाकून दाताच्या दुखऱ्या भागावर ठेवल्याने आराम मिळतो.
दालचिनीचे मूत्रवर्धक गुणधर्म विषारी पदार्थ बाहेर काढण्यास मदत करतात, मूत्रपिंडाच्या आरोग्यास आणि डिटॉक्सिफिकेशनला समर्थन देतात. दालचिनी हे मळमळ आणि उलट्यांमध्ये उपयुक्त आहे. तर मित्रांनो, हे आहेत दालचिनी खाण्याचे प्रचंड फायदे. पण असं जरी असलं तरी याचं सेवन मात्र प्रमाणातच केलं पाहिजे. दालचिनीच्या बहुतेक फायद्यांसाठी दररोज एक ते दोन चमचे अर्थात एक ते तीन ग्राम हे आदर्श प्रमाण आहे. जास्त प्रमाणात याचं सेवन केल्याने याचे दुष्परिणाम होऊ शकतात. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये सांगितलेले दालचिनीचे हे सर्व फायदे हे त्याचे गुणधर्म आहेत. पण जर तुम्हाला एखाद्या आजारावर उपचार म्हणून याचा वापर करायचा असल्यास प्रथम आपल्या डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या. तर कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर माहिती घेऊन. तोवर आनंदित राहा. धन्यवाद.